देशातील प्रत्येक वर्गाला उत्तम आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारने प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजेच आयुष्मान भारत योजना सुरू केली आहे. पुण्यातल्या येरवडा भागात राहणाऱ्या निखील तुळसे या 17 वर्षांच्या मुलालाही या योजनेमुळे फायदा झाला आहे.
आयुष्मान भारत योजना ही जगातली सर्वात मोठी आरोग्य योजना आहे. या योजनेद्वारे कोट्यवधी अल्प उत्पन्न गटातील आणि मध्यमवर्गीय लोकांना 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचाराचा लाभ मिळत आहे. निखील तुळसे या 17 वर्षीय गतिमंद मुलाला थॅलेसेमिया या दुर्मिळ आजारानं ग्रासलं आहे. पुण्यातील येरवडा भागात राहणारे निखिलचे वडील हे ठिबक सिंचनाची कामं करतात. आई गृहिणी आहे. त्यांना निखिलच्या थॅलेसेमिया या आजारामुळे 1-2 महिन्यांनी त्याचं रक्त बदलावं लागतं. शिवाय अनेक औषधं आणि गोळ्या या उपचारासाठी घ्याव्या लागतात, परंतु यासाठी मोठा खर्च लागतो. अशा प्रसंगी तुळसे कुटुंबाला मोठा आधार मिळाला तो आयुष्मान भारत योजनेचा. तुळसे यांनी निखिलच्या उपचारासाठी आयुष्मान भारत योजनेअंतर्गत लाभ घेतला.
ह्याला 1.5 वर्षानंतर जो लहान मुलगा जे प्रगती असते तशी होत नव्हती, तर दवाखान्यामध्ये घेऊन गेलो 1.5 वर्षानंतर. त्यावेळेस डॉक्टरनी सांगितलं की याला हा थॅलेसेमिया म्हणून हा आजार आहे. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत याचं पोटाचं पण ऑपरेशन झालेलं आहे आणि दर महिन्याला याला 3000 रुपयाच्या डेसिरॉक्स म्हणून गोळ्या घ्याव्या लागतात. तर त्या गोळ्यासुद्धा आम्हाला आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत फ्री मिळतात. तर त्या योजनेमध्ये मला तर 100% योजनेचा फायदा झालेला आहे.
निखिलवर थॅलेसेमिया या आजारासाठी नैमित्तिक उपचार हे आयुष्मान भारत योजनेतून होत असून यासाठी निखिलच्या वडिलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि या योजनेचे मनपूर्वक आभार मानले आहेत. अशा प्रकारे आयुष्मान भारत अभियानाअंतर्गत आरोग्य यंत्रणेमार्फत ग्रामस्तरापासून ते शहरी भागातही आरोग्य सुविधा पुरवून गरजू घटकांना मदत करून निरोगी आणि सक्षम बनवलं जात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रुक्मांगद पोद्दार, पुणे.